या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
आगामी महानगरपालिकेच्या निवडणुकीत सर्व कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या व महायुतीच्या उमेदवारांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहावं व इचलकरंजी महानगरपालिकेवर राष्ट्रवादी काँग्रेस व महायुतीचा झेंडा फडकवावा असं आवाहन वैद्यकीय शिक्षण मंत्री नामदार हसन मुश्रीफ यांनी केलं. ते इचलकरंजी येथील शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात बोलत होते. यावेळी माजी आमदार अशोकराव जांभळे, कोल्हापूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष बाबासाहेब पाटील आसुर्लेकर, केडीसीसी बँकेचे माजी संचालक विलासराव गाताडे, इचलकरंजी जिल्हा शहर राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष सुहास जांभळे, कार्याध्यक्ष अमित गाताडे, लतीफ गैबान, शिरीष देसाई, यासिन मुजावर, परवेज गैबान, तौफिक मुजावर, सलीम शिरगावे, शिवाजी शिंदे, बाळासाहेब देशमुख, निहाल कलावंत, राजाराम धारवट, कामगार नेते शामराव कुलकर्णी, प्रिया बेडगे, रुपाली कांबळे, मनाली नटूरकर यांच्यासह इचलकरंजी शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी व माता भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.